धाटाव MIDCतील कोरस इंडिया लिमिटेडच्या कंत्राटी कामगारांचा पगार व बोनससाठी गेटवर एल्गार. रोहा तालुक्यातील धाटाव MIDC औद्योगिक क्षेत्रातील कोरस इंडिया लिमिटेड या कंपनीवर कंत्राटी कामगारांचा 14/10/2025 रोजी कंपनी गेटवर बोनस व वेळेवर पगार नसल्याने कामगार संतप्त आणि त्याच्यातच आणखी कंपनीने उर्मटपणा दाखवत गरज असेल तर आतमध्ये या, नाहीतर कामावर घेणार नाही, घरी पाठवेन असे शब्द कंपनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचे. अधिकाऱ्यांनी गेटवर कामगारांना रोखून धमकावत अधिकारी कंपनी कंत्राटी कामगारांना गुलामगिरीची वागणूक देत असावे अशी पिळवणूक असून देखील कामगार निमूटपणे सहन करत आला. कारण अशिक्षित गरीब कामगार कामाची गरज असल्याने आवाज उठवत नाही, परंतु त्यांना उपाशी राहण्याची वेळ आल्याने आज तो बोलू लागलाय. काही कामगारांस तर 10-10 वर्ष झाली असून देखील तुटपुंज पगारात काम करावे लागते. ना वेळेत पगार, ना वेळेत बोनस, ना युनिफॉर्म आणि त्यांच्या आरोग्याची हमी तर दूरच, अशी व्यथा या कंत्राटी कामगारांची. तरी तो आर्थिक पिळवणुकीचा विकार ठरत असल्याचे विदारक दृश्य दिसत आहे. आज प्रत्येकाच्या घरात कामगार आहे. आपल्या पोराबाळांसाठी, आई वडिलांसाठी तो जीवाचं रान करतो आणि मालकासाठी छोटीशी कंपनी मोठी करतो. पण याच कामगारांना जेव्हा हक्क पाहिजे असतात तेव्हा त्याला न्यायालयाचे दरवाजे ठोठवण्यासाठी कंपनी भाग पाडते. कामगारांना त्यांचे हक्क माहीत नसल्याने कंपनी अशी उर्मटपणे कामगारांची नेहमीच पिळवणूक करत आली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंत मस्कर, धाटाव, रोहा.
बोनस भेटेल. त्यानंतर पगाराबाबतच्या अटी शर्ती काय असतील तर कॉन्ट्रॅक्टर मॅनेजमेंट बसून ठरवलं जाईल किती तारखेला द्यायचं आहे. समजलं?
बोल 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 बोल. साहेब, आज हा नवीन पोरगा आज आज आलाय आणि आम्ही 10 वर्ष कामं करतो, जॉबवर कामं करतो. तो हा पण तोच घेतोय पेमेंट, मी पण तोच रेट घेतोय. मग ह्याच्यात काय फरक?
त्याबाबत आता बघा, एक मिनिट लक्षात घ्या, तुमचे प्रश्न मला माहिती आहेत आणि मी यातनं लीडरकी करून झालेलो आहे, मोकळा झालेलो आहे, समजलं? त्यामुळं ते प्रश्न आजच्या मीटिंगमध्ये कुठेही नाहीत.
त्या पण एक तुमचे एक कामं झालं असता.
ते आपण तो नंतर. आता मॅनेजमेंटला मी समोर दोनच प्रश्न आहेत की तुमचा राहिलेला पगार जो काय असेल तो, तुमचे काय पगाराचे याचे रजेचे पैसे आणि तुमचा बोनस, या गोष्टी संदर्भात त्या गोष्टी तुम्हाला उद्यापर्यंत मिळाल्या जातील. बाकीच्या गोष्टीबाबत चर्चा नाही आणि चर्चा आता करायची नाही. Okay contractor.
सकाळी सकाळी जो आम्ही इथे येतो थांबलेलो तेव्हा पावले साहेब असे आलेले की आमच्यावर असे का मारायला आलेले, एवढे रागात आणि एवढे टिचक्या मारून टिचक्या मारून, एवढे ही काही पद्धत झाली यांची. आणि प्लस काय होतंय, स्थानिक लोकांनी निघा.
एवढे शब्द झाले. स्थानिक म्हणजे आम्ही स्थानिक आमच्याच जमिनी आम्हाला इथं काय स्थानिक हे काय झालं ना?
अरे बाबांनो, आता ऐकला का तो विषयावरती?
अहो, पण तोच विषय नंतर येईल,
हो साहेब, एक मिनिट, एक मिनिट
एक
तोच विषय नंतर येईल.
साहेब, बरोबर आहे. ह्याचा पण काय माहितीये काय, स्थानिक भूमिपुत्राला जर काम नाही भेटला, जागा जमिनी आपल्या आहेत, आपण हे करणार, मॅनेजर बाहेर येणार, सगळ्या करणार.
काय कसं ते तो विषय
आणि ही भाषा शब्द आहे ना, हे चुकीचं आहे.
हे सगळं असं चुकीचं आहे.
तुम्ही कंपनीची बाजू घ्या. आता काय माहिती आहे, पोराला न्याय भेटला बस, बस, पोराला न्याय भेटला पाहिजे.
सचिन, सचिन
ही दुसरी वेळ आहे. मी अशी 100 पोरं बाहेर करून बसलो. जर एखादा कॉन्ट्रॅक्टरला बोलेल का पोराला बोलेल का तुम्ही बाहेर बसा, इथले जर असणार ना तर कानपाट फोडून ठेवर मी माझा काम
महत्वाचा आहे.
आता कॉन्ट्रॅक्टर बोलला पाहिजे. यांच्या जीवावर आपण जगतोय, आपण यांच्या जीवावर जगतोय, तर तुम्ही अशी कशी भाषा वापरताय?
नाही,
ही कशी भाषा वापरताय?
आमच्या समोर नको विषय व्हायला तुम्ही त्यांची बाजू नको घेऊ.
पोरं उद्या बसले तरी जमल, पोरा पोरांची होईल, पण तुम्ही ही भाषा वापरायची नाही.
सचिन, एक मिनिट ऐक, ऐक ना, ऐक ना जरा 2 मिनिटं
कुठलं पण कॉन्ट्रॅक्टर नाही साहेब, काय माहिती ही भाषा चुकीची आहे ना.
हो, पण आमच्या समोर भाषा ही झाली नाही तुमची, तुमच्या झाली असेल.
बाबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं
एक काम करा, एक काम करा, आम्ही स्थानिक लोक नाही ना, मग त्याला बाहेर काढा.
आज ही पोरं आहेत म्हणून आपण आहोत. पोरांची बाजू घ्यायची, तुम्ही कुठे इथे न्याय करता का?
एक मिनिट ऐका, ऐका, एक मिनिट ऐका. त्या विषयावरती चर्चा होऊन त्याच्याबद्दलची माफी मागितलेली आहे.
आम्हाला मागितलं, आमच्याकडे मागितलं. विषय विषय
एक मिनिट ऐका, तुमचा आणि तो प्रश्न विषय आहे, परंतु पर्टिक्युलरली आम्ही तो विषय घेतल्यानंतर त्यांनी त्याची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. तुम्ही विनाकारण नको त्या गोष्टीकडे जाऊ नका. पहिल्यांदा महत्वाचा विषय ते सॉर्ट आउट करा. मग म्हणून सांगितलं की आपण तुम्ही जे बोलता ना भूमिपुत्र भूमिपुत्र, ते भूमिपुत्र असंच राहिलेत, कारण त्याला वेगवेगळे कारण आहेत. तुम्ही माझ्याशी बसा, मग मी तुम्हाला सांगेन आपण काय करतो. मी यातनं गेलेलो आहे, मी सगळ्यांना भूमिपुत्र म्हणून लीडर केले आणि नंतर तेच फक्त भांडी घासायला जातात, असा अनुभव माझा आहे. त्यामुळं आपण ज्या मुद्द्यावरती भांडतोय तेच मुद्दे पहिले क्लिअर करा. आपल्याला काय मिळवायचं ते ठरवा आणि ज्या पद्धतीने ज्या गोष्टी आपल्याला द्यायच्या कबूल केल्यात त्या पहिल्या घ्या. पुढच्या गोष्टीसाठी काय करायचं तर निलेश आहे, सचिन आहे, मंगेश आहे, त्याबाबत सगळ्या गोष्टी आहेत.
अहो, नंतर नंतर
नाही नाही नाही, आता होणार नाही.
त्याबाबत
आतमध्ये गेल्यानंतर आहे ना, एकदा आतमध्ये गेल्यानंतर सगळी भाईगिरी होते.
यांना शब्द दिला आहे त्याला
तुम्हाला मी सांगतो,
काही होणार
काय होणार नाही, काय होणार नाही.
जसं हे आता बोलत ना, तशी यांची माफी मागितली तशी आमची पण माफी मागवा. आम्हाला बोलायचं एवढं हे नव्हतं त्यांना.
हा,
सगळ्याच गोष्टी एक लक्षात घ्या.
आम्ही आमच्या पैशासाठी होतो, आम्हाला ऍडव्हान्स नको का काय असं मागत नव्हतं आम्ही त्यांच्याकडे.
अरे बाबांनो, सगळ्यांनी समजून घ्या. तुम्ही ह्या प्रश्नावरती
आता यांना शब्द दिला आहे, उद्या नाही झाला तर उद्या महामोर्चा काढून मोकळा होऊ आपण.
उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला नाही जातो, मी संध्याकाळी इथे येतो. विषय संपला, संपला.
आपण इथं जाऊत ना आता.
Yes, thank you. तुम्हाला जो काही त्रास झाला असेल त्याच्याबद्दल पण त्यांनी माफी मागितली. निलेशला काय की कॉन्ट्रॅक्टरला जे बोलले त्याच्याबद्दल देखील त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आणि तुमचा जो इश्यू आहे ते माझ्या तोंडातून न सांगता साहेबच सांगतील की तुम्हाला पेमेंट कधी दिला जाईल आणि बोनस कधी दिला जाईल. समजलं? मी बोलणार नाही, त्यांना बोलू द्या आणि मग नंतर तुम्ही बोलतो. साहेब सांगा.
सॅलरी आणि तुमचे लिव्हचे पैसे आज होतील आणि बोनस उद्या होईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.